हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण कोशिंबीर करणार आहोत. टोमॅटो, एक टोमॅटो घेतलेला आहे, त्यातल्या बिया सर्व काढून घेतलेल्या आहेत. बिया अजिबात घ्यायच्या नाही आहेत, बिया आपल्या शरीरासाठी चांगल्या नसतात. एक टोमॅटो धुवून असा घेतलेला आहे, एक कांदा घेतला आहे, एक काकडी आणि कोथिंबीर. हे पहा, मी कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. आता प्रथम आपण कांदा चिरून घेऊया. उन्हाळ्यात हे कोशिंबीर खाणं खूप चांगलं असतं, हे सर्व थंडावा देणारे पदार्थ आहे. काकडी पण खूप थंड असते, पाणी भरपूर असतं त्याच्यामध्ये, त्यासाठी कोशिंबीर ही उन्हाळ्यात खूप चांगली असते. तशी बारा महिने खाल्लेली चांगली असते, पण उन्हाळ्यात जास्तच चांगली असते. बघा, कांदा एकदम असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो, टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो पण मी बारीक चिरून घेतलाय. काकडी पण आपण चिरून घेणार आहोत, कारण काकडी किसली ना तर खूप पाणी सुटतं तिला. काकडी पण अशीच बारीक चिरून घ्यायची आहे, एकदम बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. हे पहा, मी किती बारीक चिरून घेतलेली आहे काकडी. अजिबात किसायची नाही काकडी, नाही तिला पटकन असं पाणी सुटतं. हे पहा, मी एक वाटी दही घेतलेलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा साखर घालायची आपल्याला, जास्त नाही घालायची, अर्धा चमचा. आणि दही फेटून घ्यायचे चांगलं. अगोदर फेटून घेतलं ना म्हणजे त्याच्या गाठी गाठी राहते नाही आहे. हे पहा, हे पहा आपलं फेटून झालेलं आहे. त्याच्यात आता काकडी घातली आहे, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, ते सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि एक महत्त्वाची टीप, मीठ लगेच घालायचं नाही कोशिंबीरमध्ये, जेव्हा खायची तेव्हाच घालायचे मीठ. काळं मीठ घालायचं म्हणजे छान चव येते काळा मिठाने कोशिंबिरीला. तुम्हाला जर ही कोशिंबीरीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता याच्यात आपण थोडासा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालूया, दोन चमचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी लगेच मीठ नाही घालत कारण मी लगेच खाणार नाही आहे. आपली कोशिंबीरीची रेसिपी तयार झालेली आहे. हे पहा.